नमस्कार मंडळी, आज आपण सर्दी खोकल्यावर घरगुती रामबाण उपाय औषधी काढा बनवतोय. तर एका भांड्यात 1.5 ग्लास मी पाणी घेतलंय. या पाण्याला उकळी येईपर्यंत सगळे मसाले आपण खलबत्त्यात कुटून घेऊया. 1 इंच आलं, 8 ते 10 तुळशीची पानं, 1 इंच दालचिनी, 2 वेलची, 2 लवंगा, 4 काळी मिरी. हे फक्त सगळं आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, फार याला बारीक करायची गरज नाही. आता हे आपण पाण्यात घालूया आणि मीडियम फ्लेमवर हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. थोडीशी उकळी आली की पाव चमचा हळद घालायची आहे. 1.5 ग्लास आपण पाणी घेतलं होतं तर 1 ग्लास होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. शेवटी 1 चमचा गुळाची पावडर घातली आहे. थोडासा असा गूळ घातला म्हणजे हा काढा प्यायला छान लागतो. तर आता आपला काढा तयार आहे. जवळपास 1.5 ग्लासचा 1 ग्लास झालेला आहे. हा रात्री झोपायच्या आधी गरमागरम प्यायचा.